श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, अध्यात्म आणि विज्ञानाचा समन्वय. आजच्या आधुनिक युगात आपण विज्ञानावर खूप अवलंबून आहोत, पण मानवी मनाची शांती आणि स्थिरता मिळवण्यासाठी आपल्याला अध्यात्माची गरज आहे. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि त्यांच्यावरील श्रद्धा ही केवळ धार्मिक प्रथा नाही, तर आपल्या मनाला आणि शरीराला स्थिर ठेवण्याची एक वैज्ञानिक पद्धत आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे अध्यात्म आणि विज्ञान यांचा समन्वय साधणारे आहे. नवे पर्व, नामस्मरणाचे वैज्ञानिक फायदे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामींचा मंत्र केवळ भीती दूर करत नाही, तर तुमच्या मज्जासंस्थेवर, नर्व्हस सिस्टम, सकारात्मक परिणाम करतो. तणावमुक्ती, स्ट्रेस रिलीफ. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करताना उच्चार आणि श्वासोच्छ्वास यावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होते. हे एक प्रकारचे ध्यान, मेडिटेशन आहे, ज्यामुळे शरीरातील तणाव वाढवणारे हार्मोन्स, कॉर्टिसॉल कमी होतात. एकाग्रता आणि स्मरणशक्ती. नियमित नामस्मरणाने मनाची चंचलता कमी होते. त्यामुळे एकाग्रता वाढते आणि याचा थेट फायदा तुमच्या अभ्यास आणि कामाच्या गुणवत्तेत होतो. हेच खरे स्वामींच्या नव्या पर्वाचे व्यावहारिक यश आहे. सकारात्मक ऊर्जा. स्वामींच्या नामात प्रचंड सकारात्मक कंपन, व्हायब्रेशन्स आहेत. ही कंपनं तुमच्या अवतीभवती सकारात्मक वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि तुम्ही अधिक आशावादी बनता. चला, आपण अंधश्रद्धेत न अडकता स्वामींच्या नामाचे हे वैज्ञानिक सामर्थ्य ओळखून आपल्या जीवनातील या नव्या पर्वाला सुरुवात करूया. जिथे अध्यात्म आणि विज्ञान एकत्र येतात, तिथे यश आणि शांती निश्चित असते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या नामस्मरणाने माझ्या जीवनात नवा प्रकाश येवो.